नमस्कार. कवितेत काय असतंच्या आजच्या भागात मी मिनल Ghate Khedkar तुम्हा सगळ्यांचं अत्यंत मनापासून स्वागत करते. मंडळी, काही विषय, घटना, व्यक्ती आपल्या मानवी जीवनात आपल्या दैनंदिन आयुष्याचा असा काही भाग बनतात की त्यांना नक्की काय म्हणावं, म्हणजे आपले अविभाज्य अंग, म्हणजे आपलं आयुष्य व्यापूनही उरणारे, म्हणजे सदैव सोबत असणारे, काय म्हणावं, म्हणजे ते असतातच सोबत, अखंड सोबत, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, दृश्य अदृश्य, सदैव सोबत, केव्हाही कुठेही कितीही आणि कधीही सोबत. असे जे फार मोजके असे विषय आहेत, सर्व व्यापून टाकणारं आपलं आयुष्य, जे विषय असतात, ज्या व्यक्ती असतात, ज्या घटना असतात, फार मोजक्याच असतात त्या. अशा मोजक्या विषयांपैकी एक विषय म्हणजे आई. अखंड, निर्भेळ, निस्वार्थ सोबत म्हणजे आई. पटलं ना? बरोबर ना? मला तर हे नेहमीच वाटतं, आपल्याला सदैव आणि सर्वत्र दृश्य अदृश्य, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, कधीही केव्हाही कुठेही सोबत करणारी आई. आईविषयी आईची महती सांगणारी अनेक गाणी, कविता आपल्याकडे भरपूर आहेत. अनेकांनी त्याविषयी खूप लिहिलंय, पण मला आवडलेली, अत्यंत आवडलेली अशी एक कविता आज मी वाचण्याचा प्रयत्न करणार आहे. आज मध्येच काय, आज मातृदिन नाही, काही नाही, काही नाही, पण आईविषयी काही बोलायचं असेल, वाचायचं असेल तर त्यासाठी विशेष असा दिवस कशाला असायला हवा ना? आपल्या आत्ताच मी म्हटल्याप्रमाणे की आपल्या आयुष्याचा अविभाज्य भाग, अविभाज्य अंग म्हणजे आई असेल तर आपण आईविषयी कधीही बोलू शकतो. तर आईची महती सांगणारी, आईने आपल्यासाठी काय काय केलेलं असतं हे सांगणारी एक कविता खूप सुंदर मी वाचण्याचा प्रयत्न करणार आहे. पण त्यापूर्वी एक अत्यंत नम्र प्रेमळ विनंती नेहमीची, तुम्ही ओळखलंय ना, मग पटकन करा ना हा माझा Ghate Meenal Khedkar हा YouTube channel please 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 subscribe करा आणि त्याच्या व्हिडिओ लिंक्स तुमच्या मित्रपरिवारात आवर्जून शेअर करा आणि त्यांना सुद्धा माझा हा Ghate Meenal Khedkar YouTube channel subscribe करायला सांगा. हा माझा व्हिडिओ LIKE करा, त्यावर कमेंट्स करा. तुम्ही जेवढा LIKE कराल, कमेंट्स कराल, तेवढा मला नवीन नवीन कविता वाचायला हुरूप येईल.
आणि मला जसा कविता वाचताना आनंद मिळतो तोच आनंद तुम्हालाही मिळेल. So simple. So please हा माझा Ghate Meenal Khedkar YouTube channel please subscribe करा आणि त्याच्या व्हिडिओ लिंक्स तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा. आता कविता वाचते. कविता आहे आपले महाराष्ट्राचे सगळ्यांचे आवडते कवी ग.दि. माडगूळकर यांची. कवितेचं शीर्षक आहे तुझ्या वंदितो माऊली पावलांच. या कवितेत गदिमांनी इतकं छान सांगितलंय की आईने आपल्यासाठी किती काय काय केलंय आणि त्यामुळे आपण कसे घडलोय हे सगळं छान सांगितलंय. खूप छोटी कविता आहे पण सुंदर आहे, वाचण्याचा प्रयत्न करते. तुझ्या वंदितो माऊली पाऊलांच. दिला जन्म तू विश्व हे दाविलेस, दिला जन्म तू विश्व हे दाविलेस, किती कष्ट माये सुखे साहिलेस. जिण्या लागी आकार माझ्या दिलास, तुझ्या वंदितो माऊली पाऊलांच. गुरु आद्य तू माझिया जीवनात, तुवा पेरिली धर्म बीजे मनात. गुरु आद्य तू माझिया जीवनात, तुवा पेरिली धर्म बीजे मनात. प्रपंचात संत पंथ तू दाविलास, तुझ्या वंदितो माऊली पाऊलांच. तुझा कीर्ती विस्तार माझा प्रपंच, कृपेने तुझ्या रंगला रंगमंच. वठे भूमिका पाठ जैसा दिलास, तुझ्या वंदितो माऊली पाऊलांच. तुझे थोर संस्कार आचार झाले. हे वाक्य मला ना खूप आवडलं. ही ओळ गदिमांनी जी इथे लिहिली आहे ती मला फार आवडली की तुझे थोर संस्कार आचार झाले. आई वडिलांनी आपल्यावर जे खूप छान संस्कार केलेले असतात ते आपण जर का उत्तम रीतीने अंगी बाणवलेले असले तर तेच वागणं आपलं सगळीकडे असतं आणि ते संस्कार आपल्या वागण्यातून दिसतात. तुझे थोर संस्कार आचार झाले, तुझे यत्न प्रामाण्य सिद्धीस गेले. तुझ्या चिंतेने लोभ पावे निरास, तुझ्या वंदितो माऊली पाऊलांच. उमेचे रमेचे तसे शारदेचे, उमेचे रमेचे तसे शारदेचे, जप ध्यान तैसे तुझे जन्म द्यायचे. तुझ्या प्रेरणेने यशस्वी प्रवास, तुझ्या वंदितो माऊली पाऊलांच.
तुझ्या प्रेरणेने यशस्वी प्रवास. ही पण ओळ खूप खरी आहे ना, की आपण जे काही करत असतो त्यामागची प्रत्येकाची प्रेरणा ही सर्वस्वी आई असते ना. तुझ्या प्रेरणेने यशस्वी प्रवास, तुझ्या वंदितो माऊली पाऊलांच, तुझ्या वंदितो माऊली पाऊलांच. ग.दि.माडगूळकर. मंडळी, कवितेत काय असतं? कवितेत अशी आईची महती, थोरवी ही देखील असते. कवितेत सगळं असतं, फक्त ते समजून घेणारं संवेदनशील मन हवं असतं. मंडळी, माझा हा Ghate Meenal Khedkar YouTube channel subscribe करा आठवणीने आणि त्याच्या व्हिडिओ लिंक्स तुमच्या मित्रपरिवारात आवर्जून शेअर करा. धन्यवाद.